नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 16 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा. अवकालेले 287 क्विंटल, जास्ती दर 5420 रुपये क्विंटल. पुसद यवतमाळ या ठिकाणी बघा जात आहे लोकल हरभरा, जास्ती दर 5690 रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा, जास्ती दर 5650 रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी बघा जात आहे लोकल हरभरा, जास्ती दर 5780 रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी जात आहे लोकलचा हरभरा, जास्ती दर 5520 रुपये क्विंटल. वर्धा आष्टी वर्धा या ठिकाणी जास्ती दर 5700 रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी बघा जाते लोकल हरभरा, जास्ती दर 5551 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्ती दर 5500 रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्ती दर 5800 रुपये क्विंटल.